एखाद्या धुरकट काचेतून दिसणाऱ्या, कधीही जाऊच न शकणाऱ्या पलीकडच्या बाजूला काय असेल याचा उगाच आपला अंदाज बांधल्यासारखा तो भूतकाळ आजच्या आपल्या जगण्यातूनही अस्फुटपणे कधीतरी डोकावतो. एखाद्या धुरकट काचेतून दिसणाऱ्या, कधीही जाऊच न शकणाऱ्या पलीकडच्या बाजूला काय असेल याचा उगाच आपला अंदाज बांधल्यासारखा तो भूतकाळ आजच्या आपल्या जगण्यातूनही अस्फुटपणे कधीतरी डोकावतो. जेव्हा जेव्हा आपण शिड्या चढतो, जेव्हा आपण शिड्या चढतो तेव्हा आपलेच पाय खालच्या पायरीवर असतात अन आपल्याच पायांनी आपण खालच्या पायऱ्यांवरचे टप्पे भूतकाळात सोडून वरच्या पायरीपर्यंत शिडी चढत येतो. जेव्हा आपण शिड्या चढतो तेव्हा आपलेच पाय खालच्या पायरीवर असतात अन आपल्याच पायांनी खालच्या पायऱ्यांवरचे टप्पे भूतकाळात सोडून वरच्या पायरीपर्यंत शिडी चढत येतो. शिडी कितीही उंच असली आणि ज्या काही पायऱ्या आपण चढतो त्या पायऱ्या आपण आपल्याच पायाने चढलेल्या असतात हे बरे खरे. मात्र मात्र काळाच्या शिडीवर आधीच्या पायऱ्यांवर आपल्या अनेक पूर्वजांचे पाय असतात. आपले पाय सर्वात वरच्या पायरीवर असतात. झाडाचा बुंधा एक असतो, झाडाचा बुंधा एक असतो व नंतर अनेक फांद्यातून झाड विलग होत जाते. तशा काळाच्या शिडीची पहिली पायरी आदिम काळी एखादीच असावी. अन आता फांद्यांसारख्या अनेक टोकातून अनेक पायऱ्यांनी अनेक शिड्या वर वर जातायत असं दिसतं. तशा काळाच्या शिडीची पहिली पायरी आदिम काळी एखादीच असावी आणि आता फांद्यांसारख्या अनेक टोकातून अनेक पायऱ्यांनी अनेक शिड्या वर वर जातायत असं दिसतं. त्यातल्याच एखाद्या टोकातून काही शिड्या आपल्यातूनही फुटत असतात.
गंमत म्हणजे पूर्वजांच्या टोप्या, तलवारी भूतकाळ पार करून आपल्याकडे येतात. त्यांच्या जमिनीचे सातबाराही वर्तमानात आपल्या नावावर होतात. पण पूर्वज तेवढे नावापुरतेच उरतात. पण पूर्वज तेवढे नावापुरतेच उरतात. निर्जीव भूतकाळ ओलांडून वर्तमानही पार करतात. सजीव काळाबरोबर गडप होतात. निर्जीव भूतकाळ ओलांडून वर्तमानही पार करतात. सजीव काळाबरोबर गडप होतात. निर्जीव भूतकाळ ओलांडून वर्तमानही पार करतात. सजीव काळाबरोबर गडप होतात. ज्यांना जाणीव असते त्यांनाच मरण येते. ज्यांना जाणीव असते त्यांनाच मरण येते. कदाचित मरण म्हणजेच जाणीव संपणे. ज्यांना जाणीव असते त्यांनाच मरण येते. कदाचित मरण म्हणजे जाणीव संपणे किंवा शुद्ध निर्जाणीव, त्रिकालातीत असणे.